आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील ठेंगोडा ग्रामपंचायतच्या आजच्या सभेत उपसरपंच दादा मोहिते यांनी आवर्तन पद्धतीने राजीनामा दिल्याने ठेंगोडा ग्रामपंचायत येथे उपसरपंच पद रिक्त असल्याने सरपंच भारताबाई वाघ यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदाची निवडणूक घेण्यासाठी नियमानुसार एकोणीसशे एकोणसाठ चे कलम तेहतीस पोट कलम ब्याऐंशी क तसेच कलम त्रेचाळीस कलम एक नुसार उपसरपंच पदाच्या निवडणुकीची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार आज येथे ग्रामपंचायत कार्यालयात ठरलेल्या कार्यक्रम पत्रिकेनुसार सकाळी अकरा वाजता नारायण माधवराव निकम यांचा एकमेव नामनिर्देश पत्र प्राप्त झाल्याने त्यावर सुनील गौतम निर्भवणे यांची सूचक म्हणून स्वाक्षरी असल्याने सदरचा अर्ज छाननीत वैध ठरल्याने व माघारीची वेळ संपेपर्यंत माघार न झाल्याने सभेच्या अध्यक्ष सरपंच भारताताई वाघ यांनी नारायण माधवराव निकम यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच नारायण निकम यांचा उपसरपंच पदाचा कार्यभार याआधीही भूषवला होता हे विशेष. या निवडणुकीत ग्रामविकास अधिकारी थोरात, सरपंच भारताताई वाघ, माजी सरपंच सुनील निर्भवणे, माजी सरपंच दादा मोहिते व ग्रामपंचायत सर्व सदस्य यांच्या उपस्थितीत नारायण माधवराव निकम यांची बिनविरोध निवड उपसरपंचपदी करण्यात आली. यावेळी त्यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करीत त्यांचा विशेष सत्कार केला. बागलाण वृत्तांत न्यूज साठी हरिकृष्ण भास्कर, ठेंगोडा.